रामकृष्ण हरी. मी जनार्दन महाराज मेटे, खराडी, तुर्काबाद, छत्रपती संभाजीनगर. आज देवगिरी रेडिओ या FM चॅनलने या ठिकाणी मला आषाढी वारी संदर्भामध्ये काही माहिती बोलण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित केलं. आणि म्हणून आषाढी वारी, पंढरपूर म्हणजे वैष्णवांचा उत्सव. याच्यापेक्षाही आनंदाचा क्षण वैष्णवाच्या वारकरीच्या दृष्टीने दुसरा असूच शकत नाही आहे. कारण मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकाला सुखाची गरज आहे आणि सुख म्हटलं की प्रत्येक सुखाच्या प्रयत्नात आहे. परंतु या वारकरी संप्रदायाच्या संतांनी कोणालाही तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमचं कल्याण करतो, तुम्हाला सुख देतो असं म्हटलेलं नाही आहे. संतांची जात वेगळी असू शकते, पण संतांचे मत एक आहे. कारण वारकरी संप्रदाय 18 पगड जातीमध्ये संत अवताराला आलेत. सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आणि म्हणून संतांची जात वेगळी आहे, पण मत एक आहे. सगळ्या संतांनी सुखाच्या बाबतीत पंढरपूर किंवा देवाकडे बोट केलं, अंगुली निर्देश केला, जाय म्हटले, आमच्याकडे ये म्हटले नाही आहे. या जगात कोणी कोणाचं कल्याण करू शकत नाही आहे. कोणी म्हणत असेल माझ्याकडे या, मी तुमचं कल्याण करतो, तो बुट्टा आहे, त्याच्या नादी लागू नये. आमचे सगळे संत सांगतात, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, गोरोबा काका, सावता महाराज, संत चोखोबाराया, संत नरहरी महाराज, सज्जन कसाई, हे सगळे संत सांगतात की पंढरीशी जारे आल्यान्न संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, सुखा लागी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, काय होईल मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मजन्मची दुःख विसरशी. किंवा आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. म्हणून परब्रह्म पांडुरंग भगवान परमात्मा हा केवळ या जगाचं जीवाचं कल्याण करण्यासाठी आणि त्या पंढरपूरला उभा आहे. वाट पाही उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. जीवाचं कल्याण करण्यासाठी तो परमात्मा उतावळा अशा प्रकारचा झालेला आहे. आणि म्हणून हा वारकरी संप्रदाय हा तत्त्वज्ञानाच्या बैठकीवर अधिष्ठित असलेला संप्रदाय आहे. या वारकरी संप्रदायाने आत्तापर्यंत वाढवया सुख भक्तिभाव धर्म कुलाचार नाम विठोबाचे. वारकरी संप्रदाय तसा असणारा पहिला वैष्णव एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. महादेवापासून ही वारकरी परंपरा चालत आलेली आहे. रंबादिक नाचती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. महादेवापासून ही परंपरा अशा प्रकारची चालत आलेली आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात, सर्व सुखाच्या आगर बाप रुक्मादेवर, सर्व सुखाच्या आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाच्या आगर म्हणे मुक्ताई सुंदर, सर्व सुखाच्या आगर म्हणे नरहरी सोनार. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, सुखरूपायसा दुजा कोण सांगा माझ्या पांडुरंगासारिखात. म्हणून केवळ सुख वाटण्यासाठी तो भगवान विठोबा आणि पंढरपूरला उभा आहे. वास्तविक जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुला सुख पाहिजे का रे? होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे. काहीच करायची गरज नाही, तू पंढरपूरला जा. आणि म्हणून येत्या 17 जुलै 2024 आषाढ शुद्ध एकादशी ही म्हणजे वारकऱ्याचा पर्वकाळ, वारकऱ्याचा उत्सव, वारकऱ्याची पर्वणी. आणि म्हणून लाखो भाविक, लाखो वारकरी ज्ञानबा तुकोबाराम भजन करीत आळंदी ते पंढरपूर वारी चालू आहेत. लाखो वारकरी जगद्गुरु तुकाराम महाराजांबरोबर ज्ञानबा तुकाराम भजन करीत देहूपासून तर पंढरपूरपर्यंत भजन करत करत पायी चालत आहेत. शांतीब्रह्म एकनाथ महाराज श्री क्षेत्र पैठणहूनही मोठा नाथ महाराजांचा सोहळा पैठण ते पंढरपूर निघालेला आहे. अनेक मार्गाने दिंड्या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून नव्हे तर मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, अनेक बाहेरच्या राज्यातून वारकरी आषाढीला येतात. कारण प्रत्यक्ष पांडुरंगाने वारकऱ्यांना गुह्य गोष्ट सांगितली, आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग बाबा, आषाढी कार्तिकीला येत जा बरं का. आणि म्हणून लाखो वारकरी त्या ठिकाणी जातात आणि आनंद अशा प्रकारचा घेतात. तुकाराम महाराज म्हणतात, बाबा जाणं महत्त्वाचं नाही आहे, तर तिथं जाऊन काही लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. पंढरपूर काय आहे, पंढरपूरला का जावं, का गेलं पाहिजे? तर तुकाराम महाराज सांगतात, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, तिथं पाहण्यासारखं काय आहे? तर पाहण्यासारखा जर विचार केला तर सज्जन हो, पंढरपुराने या जगाला एवढी मोठी दिशा दिली, ही ज्याच्या लक्षात आली त्याच्या जीवनात क्रांती झाली. एका कालखंडामध्ये चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये एक महान भक्त आपल्या आईवडिलाचं डोकं मांडीवर घेऊन आणि आईबापाची सेवा करायचा आणि मुखाने श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण म्हणत राहायचे. कारण पांडुरंग म्हणजे भगवान गोपाल कृष्णाचा अवतार. सारखं भजन करायचे आहेत. लाकडाचं खोपडं बांधलेलं आहे, त्याच्यात बसून आईबापाचे असणारे डोके दाबतात आणि आईबापाला शांत झोप लागलेली आहेत. आपल्या मुलाच्या मांडीवर शांत झोपे गेलेले आहेत. सृष्टीचा मालक, चालक, पालक, ब्रह्मांड नायक परमात्मा, परमात्म्याची इच्छा झाली या जगात ज्याने आईबापाची सेवा केली त्याला भेट देण्याची भगवान गोपाल कृष्णाची इच्छा झाली. आणि म्हणून तो परमात्मा नेनो ब्रह्ममार्ग चुकले, उघडे पंढरपुराशी आले, भक्ते पुंडलिके देखिले, उभा केले विटेवरी. तो पंढरपूरला परमात्मा आला, कोणा शेठ सावकाराच्या दारात नाही गेला, कोणच्या पुढाऱ्या व्यापाराच्या दारात नाही गेला. एका वाळवंटामध्ये जो आईबापाची सेवा करतो त्या झोपडीच्या दाराला आवाज दिला त्या पांडुरंगाने, पुंडलिक महाराज, ओ पुंडलिक महाराज. पुंडलिकाने विचारलं कोण आहे? सांगितलं, पुंडलिका मी देव आहे, देव. पुंडलिक महाराज म्हणले, तू देव आहे तर तुझं काय मला भेव आहे? हे देवा, मी माझ्या आईबापाची सेवा करतोय, जोरात बोलू नका, तुमच्या आवाजाने माझ्या आई वडिलाची झोप मोडल, तुलाही पाप घडल आणि मलाही पाप घडल. जगाचा मायबाप पुंडलिकाच्या झोपडीच्या दारात हात जोडून उभा आहे आणि केविलवाणी बोलतोय, पुंडलिका मला तुमच्या आई वडिलाचं दर्शन घ्यायचं आहे. आपल्या हिताजू असे जागता धन्य माता पिता तयाच्या. काय धन्य असेल ते आईबाप. काख जग ज्या देवाच्या पाठीमागं पळतो तो देव पुंडलिकाच्या दारात आहे. सांगितलं मला दर्शन घ्यायचंय तुमच्या आईवडिलाचं. पुंडलिक महाराजांनी सांगितलं, देवा माझे आई वडील झोपलेले आहे, माझे आईबाप झोपेतून उठत नाही तो पुंडलिक तोपर्यंत हा पुंडलिक तुम्हाला भेटत नाही. पुंडलिका कुठं थांबू तोपर्यंत मी? आई वडिलाचे कमर शरीर हाडं दुखत होते म्हणून शेकायची वीट होती, गरम करावी आणि विटीने शेकावं. पुंडलिकाने वीट घेतली आणि फेकली, जा त्या विटेवर उभा राहा.
मोठ्या कौतुकाने आमचे संत म्हणतात, का रे पुंड्या मातलाशी, उभा केले विठ्ठलाशी, ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकाविली विट. अरे 60-60 हजार वर्ष तप केलं, त्यांच्या देव नावाचं तत्व स्वप्नात नाही गेलं आणि तुझ्या दारात आलं तर तू विटेवर उभं केलं. हा परिणाम कशाचा असेल? हा परिणाम आई बापाच्या सेवेचा आहे. भगवान विठोबा कोणालाही भेटत नाही. तिथं किती सोनं चांदी टाकलं नाही भेटत, तिथं किती पैसे टाकले नाही भेटत. मग पंढरपूरचा वारकरी त्याला म्हणावं की जो आईबापाची सेवा करतो हा तो पंढरपूरचा वारकरी आहे. आणि ज्याने आईबापाची सेवा केली त्याला देवाकडे जायची गरज पडत नाही, देवच त्याची कडी वाजायला येतो. सुखी येतो घरा नारायण, न लगते साई असं जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. आणि म्हणून ही दिशा वारकरी संप्रदायाने, भक्त पुंडलिकाने या जगाला अशी दिशा दिली की या जगाची क्रांती झाली. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने महाराष्ट्रात असलेले वृद्धाश्रम हा महाराष्ट्राला कलंक आहे वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने. कारण आमच्या भगवान पांडुरंगाने, भक्त पुंडलिकाने ही कृती करून दाखवले. जे सांगतात ते संत नसतात. सांगणं कीर्तन करत असेल कोणी, म्हणत असेल मी 2 कीर्तन करतो, बाबा दिवसातून 3 कर, आमचं काय जायचं. कीर्तन सांगणं म्हणजे देवदेव नाही आहे, कीर्तन ऐकणं म्हणजे देवदेव नाही आहे. मग तैसे संत जगी क्रिया करून दावी ती अंगी. भक्त पुंडलिकाने क्रिया करून दाखवली, आई वडिलाची सेवा अशा प्रकारची केली. आणि म्हणून पंढरपूरला जायचं तर पंढरपूरचा खरा निरोपच हा आहे की त्यांनी आईबापाची सेवा करावी, आपल्या घरालाच पंढरपूर बनावं. हा, बाप आणि आई माझी विठ्ठल रुखमाई, कृष्ण माझी माता, कृष्ण माझी पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, माया जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दनी. आणि म्हणून आषाढी जवळ आली रे आली की आमचे सारे वारकरी डोळे आतुर होतात त्या पांडुरंगाकडे जाण्यासाठी. हा, आतुर होतात पंढरपूरला जाण्यासाठी. कारण पंढरपूर हे क्षेत्र असं आहे. एकदा भगवान महादेवाला काही ऋषींनी विचारलं, महादेवा आमचं कल्याण झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे? पंढरीशी जावे आवडे मनाशी कै आषाढी एकादशी आहे. असं वाटतं कधी ती आषाढी येईल. संपदा सोहळा ऐश्वर वारकऱ्याला आवडत नाही. वारकरी अगदी दिवसभर भजन करतो आणि चालता चालता दिंडीमध्ये अशा प्रकारचा झोपी जातो आणि देवाचं नाव घेऊनच जागा होतो. परून अशी एकादशी, देवशयनी एकादशी, आषाढी वारी 2024, 17 जुलै 2024ला श्री क्षेत्र पंढरपूर, आषाढी वारी, देवशयनी एकादशी आणि या एकादशीला लाखो भाविक शेकडो मार्गाने पायी मजल दर मजल करत, देवाचं भजन करत, देवाचं नाव घेत, अन्नदान, कारण विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, जगात असा सोहळा नाही आहे महाराज. या जगामध्ये लाखो लोक एकत्रित कुठं होतच नाही. होत असतील तर घंटा दोन घंट्यासाठी होत असतील, पण आमचे हे वारकरी, तुकाराम महाराजाचा सोहळा, ज्ञानेश्वर महाराजांचा सोहळा, सद्गुरू निवृत्तीनाथांचा सोहळा, संतश्रेष्ठ शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा सोहळा, आदिशक्ती मुक्ताबाईचा सोहळा, हे लाखो वारकरी 3 हप्ते एकत्रित चालतात. हे जगाचं आश्चर्य आहे, यापेक्षा जगात दुसरं आश्चर्य नाही. म्हणून संत म्हणतात विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि म्हणून या पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला केवळ वयोवृद्धच लोक जातात असं नाही आहे. आज माऊलीच्या ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये अनेक दिंड्यामध्ये लाखोच्या संख्येने तरुणांचा सुद्धा आता सहभाग अशा प्रकारचा आहे. आणि तरुणाला अध्यात्माची अत्यंत गरज आहे, अत्यंत गरज आहे. तरुणाच्या बाबतीत मी एकच बोलेल, मला आनंद वाटतो तरुण दिंडीत पाहिला तर. धारेशिवाय पर्याय नाही तलवारीच्या पातीला, धारेशिवाय पर्याय नाही तलवारीच्या पातीला, आणि संत विचाराची गरज आहे माझ्या या हिंदुस्थानच्या मातीला. आज तरुण गोपालक सह्याद्रीचा जाणता राजा, हिंदवी स्वराज्याचा संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतोय, खूप आनंद होतोय मला. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी मला खूप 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 अशा प्रकारची आणि आवड आहे. परंतु तरुणांना माझं एक आव्हान आहे, विनंती आहे का फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन चालणार नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण आदर्शही घेतला पाहिजे. हर हर महादेव ही छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा होती. देवी तुळजाभवानी हे छत्रपती शिवाजी राजांचं दैवत अशा प्रकारचं होतं. आणि वारकरी संप्रदायाचे महामेरू तुका जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं कीर्तन छत्रपती शिवाजी महाराज मांडी घालून समोर बसून शिवाजी महाराज कीर्तन ऐकत होते. आणि म्हणून त्याच पावलावर पाऊल ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आजचा तरुण हा दिंडीत निघालेला आहे.
वारीत चाललेला आहे, परंतु त्याने आज जातीपातीमध्ये न वाटता वारकरी संप्रदाय म्हणजे 18 पगड जातीला एकच, या रे या रे लहान थोर याती बलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाशी, सकळाशी येथे आई अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आणि म्हणून आज जगामध्ये जे जातीपातीचं जे वाटण्या चालल्यात, परंतु या वारकरी संप्रदायाने सगळे संत, सगळे ग्रंथ, सगळे अशा प्रकारचं सगळ्यांना एकत्रित घेऊन शेवटच्या माणसाचा विचार वारकरी संप्रदायाने केला. आणि हा विचार एकदा तरुणांच्या डोक्यात आला की तरुणाचा शिनबाग गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या तरुण या धर्माचं भविष्य आहे, तरुण या धर्माचं वैभव आहे, तरुण या धर्माची ताकद आहे, तरुण या धर्माची ऊर्जा आहे. आणि आज बहुसंख्येने तरुण तरुणी सोहळ्यामध्ये, दिंड्यामध्ये, पंढरपूरला पायी जाताना, फुगड्या खेळताना, भजन करताना ज्यावेळी आम्हाला दिसतात त्यावेळी आमच्या आनंदाला पारावार राहत नाही. कारण हे संतांनी सांगितलं, तरणा भाग्यवंत जो नटे हरिकीर्तनात. कारण परमार्थात तरुणाचीच गरज आहे, तरुणाची गरज आहे. आणि म्हणून तरुण मोठ्या प्रमाणावर आज पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. परंतु तरुणाने अगदी संतांचे विचार घ्यावं, ग्रंथाचे विचार घ्यावं आणि त्या दिशेने चालावं असं तरुणांनाही मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो, आव्हान करू इच्छितो. कारण तरुणाची धर्माला गरज आहे, तरुणाची संप्रदायाला गरज आहे. आणि म्हणून तरुण आणि तरुणी यांनी संतांच्या ग्रंथाच्या विचाराने आपलं जीवन मार्गक्रमण करावं. आज पाश्चात्य संस्कृतीने अतिशय आक्रमण तुमच्या आमच्या या असणाऱ्या संस्कृतीवर केलेलं आहे. याचं भान ठेवून आपण ज्ञानोबा तुकोबाच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रामध्ये, धर्मवीर संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो आहे. मग आपले संत, आपले ग्रंथ मार्ग जाऊन गेले आधी, दयानिधी संत ते, तेनेच पंथे चालू जाता, न पडे गुंता कुठे काही. तुका म्हणे शेष सेविन आवडी, वचन न मोडी बोलले ते. त्या संतांच्या मार्गाने, त्या संतांच्या विचाराने जर आजचा तरुण गेला तर त्याच्या जीवनामध्ये आनंद आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून देवाने सगळं तुमच्या आमच्या हातात दिलेलं आहे. देवाने देवाच्या हातात काही ठेवलेलं नाही. देव कोणाला सुख देत नाही, देव कोणाला दुःखही देत नाही, देव कोणाचं चांगलं करत नाही, देव कोणाचं वाईटही करत नाही. मग काही माणसं म्हणतील, महाराज देव चांगलं करत नाही, वाईट करत नाही, सुख देत नाही, दुःख देत नाही, मग देव नेमकं करतो काय?
माई बापा हो, देव एकच काम करतो, तुमचा आमचा हिशोब घेतो आणि हिशोब पाहून पगार देतो. जो करील काम तो मागेल दाम, जो करील चाकरी तो करील भाकरी, जो जेवण करण त्याचं पोट भरण, जो जेवण करणार नाही त्याचं पोट भरणार नाही, जो गुळ खाईन गुळ, जो गुळ खाईन त्याचं तोंड गोड होईन, जो देवाला शरण जाईल त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानोबाराय सांगतात, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे घे. ज्ञानोबाराय सांगतात, भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण मीच एकू. येथे एकच लीला तरले, जे सर्व भावे मज भजले ते ऐल थडी सरले मायाजाळ. आणि या जगातला एकमेव असा वारकरी संप्रदाय आहे की या वारकरी संप्रदायाने विठ्ठल जळी स्थळी भरला हे सिद्ध केलं. कारण इतर संप्रदायामध्ये भक्त कोण आहे आणि चेला कोण आहे लगेच लक्षात येतो, पण चेला आणि गुरु ही परंपरा वारकरी संप्रदायामध्ये नाही. का नाही? तर पंढरपूरचा नियमच आहे, पंढरीशी कोणा नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. एकमेकाच्या पाया पडतात म्हणजेच वेदाच्या महावाक्याचं सिद्धांत कृती करून दाखवला. तुझ में राम मुझ में राम सब में राम राम ही राम, तैसा हृदयामध्ये रामू असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांताशी कामू विश्वावरी. सर्वा घटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. म्हणून ही वारकरी संप्रदायाने कृतीतून सिद्ध केलं. करोडपती जरी असला तरी तो एकमेकाच्या पाया पडतो. ही कृती फक्त वारकरी संप्रदायात पंढरपूरलाच होती, ही विशेष आहे. म्हणून संतांनी हट्ट धरला की असणारं सुख पाहिजे असेल तर पंढरपूरला जा. ज्यावेळी जीवजीवाच्या पाया पडतो त्यावेळी आपला अहंकार जडतो आणि आपला अहंकार जडतो त्यावेळी आपल्या जीवनात आनंद वाढतो. म्हणून तरुण मंडळी या ठिकाणी बहुसंख्येने सोहळ्यामध्ये आहेत, त्याचा अतिशय आज मला या ठिकाणी आनंद वाटतो. आणि 17 जुलैला आनंदाने त्या पंढरपूरमध्ये सगळे त्या परब्रह्म पांडुरंगाचं दर्शन घेणार आहे. म्हणून एवढंच या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने बोलतोय, कारण भगवान पांडुरंग अगदी सगळ्यांचं कल्याण करण्यासाठी उभा आहे आणि म्हणून संत जाणार आहे, वारकरी जाणार आहे, आम्हीही जाणार आहे. आणि आज या ठिकाणी Deogiri Radio FM या चॅनलने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या स्टुडिओमध्ये मला बोलवलं. आषाढी एकादशी संदर्भामध्ये दोन गोष्टी बोलाव्या म्हणून विनंती केली आणि म्हणून मी Deogiri रेडिओला कोटी कोटी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.